वर्गांसाठी मात्र एक आनंदाची बातमी, ते म्हणजे आता सोयाबीनचे दर वाढणार असून निवडणुकीआधी मात्र सरकारने याबाबतचे दोन मोठे निर्णय देखील घेतले आहेत. कारण की सोयाबीनचे दर हमी भावापेक्षाही खाली आले, त्यामुळे राज्यातील लाखो सोयाबीन उत्पादक शेतकरी हवालदिल झाले आहेत. यातच मात्र अतिवृष्टी झाल्याने हातचं पीक गेलं, त्यामुळे संकटात असलेल्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारने मोठा दिलासा दिला. परदेशातून आयात होणाऱ्या पाम तेलावर आता 20% आयात शुल्क द्यावे लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला चांगलाच भाव मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसंच सोयाबीन आता तब्बल 5 ते 6 हजारच्या दरम्यान असणार आहे. लवकरच त्याबाबत मात्र शासन निर्णय जारी करेल. तसंच देशाचे कच्चे खाद्यतेल आयातीवर केवळ 5.5% आयात शुल्क घ्यावे लागतं. आता 27.5% आयात शुल्क द्यावे लागणार आहे. तर रिफाईंड तेलावर 13.75% आयात शुल्क द्यावं लागतं, ते आता 35.75% करण्यात आलं आहे. खरं तर केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे विधानसभेच्या निवडणुकीची पार्श्वभूमी असल्याची राजकीय चर्चा चांगलीच रंगली आहे.